नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकली 1800 क्विंटल, किमान दर 12,700 रुपये, कमाल दर 15,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,850 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 176 क्विंटल, किमान दर 18,500 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये जात आहे. लोकल हळद सांगली आवकाली 84 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 17,600 रुपये, सर्वसाधारण दर ते 14,300 रुपये जात आहे. राजापुरी हळद नांदेड आवकाली 354 क्विंटल, किमान दर 9,000 रुपये, कमाल दर 14,400 रुपये, सर्वसाधारण दर 14,000 रुपये. कर आवकाली 13 क्विंटल, किमान दर 8,600 रुपये, कमाल दर 10,900 रुपये, सर्वसाधारण दर 9,750 रुपये.